लक्ष्मी निवास या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला जयंत अधिकाधिक क्रूर आणि मनोरुग्ण झाल्याचा पाहायला मिळणार आहे. तो जान्हवीच्या बाबतीत खूपच पजेसिव्ह झालेला असतो. जान्हवीने घरी आईला फोन केलेला असतो आणि ती एक तासभर बोलत असते. हे जयंतला अजिबात आवडलेलं नसतं. तो घरी आल्यानंतर जान्हवीचा पूर्ण फोन चेक करतो आणि जान्हवीला विचारतो की तू तुझ्या आईशी एक तास बोलत होतीस, पण तू माझ्याशी कधीच एवढा वेळ बोलली नाहीस, तर मला हे काही अजिबात आवडलेलं नाही. तर तू फक्त माझाच विचार केला पाहिजेस आणि माझ्याबरोबर तू जास्तीत जास्त वेळ बोललं पाहिजेस. जयंत अनाथ असल्यामुळे त्याला कोणाचं आईचं वडिलांचं प्रेम मिळालेलं नाही आहे आणि त्याच्यामुळे जानू ह्या आपल्या बायकोचं प्रेम फक्त त्यालाच मिळायला हवं आणि तिने फक्त माझाच विचार केला पाहिजे असा त्याचा संकुचित विचार झालेला असतो. त्यामुळं तो जानूला त्रास द्यायला सुरू करतो. तो म्हणतो की इथून पुढे तू आईशी एवढा वेळ अजिबात बोलायचं नाहीस, मला हे अजिबात आवडलं नाही. आपल्या दोघांच्यामध्ये मला कोणीही व्यक्ती आलेलं चालत नाहीस, पण मला कोणतं गॅजेटही चालत नाही. तुझा फोन माझ्याकडे दे. आता या रूममध्ये आपण दोघंच आहोत. आणि जयंत तो फोन खाली ठेवून येतो आणि म्हणतो की तुला जेव्हा फोन लागेल तू माझ्याकडून तो मागून घ्यायचास. परंतु जय जान्हवीला जयंतचा हा क्रूरपणा अजिबात लक्षात येत नाही.